संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आज पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे काही वेळापूर्वीच पालखी ही त त्र्यंबकेश्वरमधून निघालेली आहे आणि आजचा जो पहिला मुकाम आहे हा गहिनीनाथ महाराजांच्या समाधीस्थानी असणार आहे खरं तर गैनीनाथ महाराज हे संत निवृत्तीनाथ महाराजांचे गुरु आहेत आणि त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या स्थानावर आज त्यांचा मुक्काम असणार आहे मात्र हा जो काही वारीचा सोहळा आहे या वारीच्या सोहळ्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते ती आरोग्य विभागाची आणि आरोग्य विभागाची जी नाशिक जिल्हा परिषदेची टीम असेल माझ्यासोबत डी एच ओ सर आहेत आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी अतिशय चांगलं असं नियोजन केलेलं आहे सर काय सांगाल आज पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे आपलं नियोजन कसं आहे पंढरपूरकडे प्रस्थान आहे पाल मदे चे या पाल मदे त्या पालखीमध्ये नाशिक जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाचे स सोळा कर्मचारी या इच्यात आहेत आणि दोन त्यातले मेडिकल ऑफिसर आहेत आजच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे पंढरपूरला जाईपर्यंत आणि रिटर्न वापस येताना पण ही पूर्ण टीम आपली या पालखीसोबत राहणार आहे या पालखीमध्ये एकूण तीन ॲम्ब्युलन्स आहेत आणि त्या तिन्ही ॲम्बुलन्स आपण शेवटपर्यंत पालखीसोबत जाताना आणि येताना ते राहते आणि सोबत असलेले आरोग्य कर्मचारी आहेत इतर जर काही इमर्जन्सीला काही पालखीदार जे आहेत वारकरी आहेत त्यांना काही प्रॉब्लेम आला तर त्यासाठी औषध मेडिसिन आणि हे सर्व कर्मचारी विशेष करून काय काळजी घेण्यात आलेली आहे कारण थोडा थोडा पाऊस पडतोय कोणत्या व्हायरल आजारांचा म्हणजे दिसू शकतात कोणती काळजी घेण्यास सांगितलं व्हायरल पाऊस आहे सर्दी खोकला हा कॉमन आहे आणि जर पाणी पिण्यामध्ये जर हे असेल तर म्हणजे लूज मोशन वगैरे हे आहे त्यासाठी आमची टीम पूर्ण तयार आहे पूर्ण मेडिसिन जे आहे एस आहे मेडिसिन आहे त्याला लागणारे औषधे आहेत ते सर्व आमच्यासोबत आहेत म्हणजे ॲम्ब्युलन्स आहेत आणि त्या अम्बुलन्स आम्ही सर्व ते सर तुम्ही देखील सहभागी झालात काय वाटतं एकंदरीत खर तर हा वारीचा सोहळा भक्तिमय सोहळा असतो आणि यामध्ये आपल्याला सेवा करायला मिळते की आपल्या स्वतःची आरोग्याची काळजी करण्याची गरज नाही आणि पूर्ण आपल्या वारी दरम्यान आमची टीम सहभागी असणार आहे आणि त्यामध्ये कोणत्याही वारकऱ्याला कुठल्याही प्रकारचा आजार झाला किंवा काही झालं तर त्या संबंधाची पूर्ण काळजी घेण्याची व्यवस्था आम्ही या टीम मार्फत करणार आहोत सर आव्हान काय करणार आहात वारकऱ्यांना कारण बऱ्याच वेळा काय होतं की वेळेवर उपचार मिळत नाही असे देखील असतं पण काय आव्हान कराल तुम्ही हा सर्व भक्तिमय सोहळा आहे आणि सर्व वारकरी एका भक्तीभावाने पंढरपूरला दर्शनाला जातात त्याच्यात जा, म्हणजे वारकरी दरम्यान काही आजारी आहे असं आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही फक्त हरिनाम म्हणजे जप करा किंवा आपण त्या मार्गाने जात असताना काळजी घेण्यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी आहेत आणि आम्ही आहोतच आप आपण त्या वारकरीमध्ये पंढरीमध्ये एक लीन मनाने आणि चांगल्याने जावं आम्ही आपल्यासोबत सा आहोत सर तुम्ही काय शुभेच्छा द्या शुभेच्छा देण्यापेक्षा पूर्ण आरोग्य कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आहेत ते अगदी त्याच्यामध्ये काही अनुभवी सुद्धा गेल्या पाच ते सहा वाऱ्या सोबत असतात तर आरोग्याच्या दृष्टीने आवाहन करण्यासाठी याचं की पाणी स्वच्छ पिणं आणि कुठली सांसर्गिक आजार त्या ठिकाणी होऊ नये यासाठी वारकऱ्यांना आणि यासाठीच आमच्या आरोग्य अगदी बरोबर आहे आरोग्याची संपूर्ण टीम या ठिकाणी दाखल आहे मात्र वारकऱ्यांनी देखील जेव्हा आपण पायी चालतो तेव्हा पाणी जे असतं ते स्वच्छ पिलं पाहिजे आणि जर काही आजार आपल्याला काही जर लक्षणं आढळून आली तर तात्काळ आपण डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे असं नाशिक जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे कॅमेरापर्सन शुभम सम विठ्ठल भाडमुके न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र लाईव्ह त्र्यंबकेश्वर